MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
देशी कट्ट्यासह स्थानिक गुन्हे शाखेनं आरोपीला केले जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेच्या पुसद येथील पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका युवकाच्या घराची झडती घेतली असता त्याच्या कमरेला बनावट देसी बंदूक आढळून आली. यावरून पुसदच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या युवकासह देशी बनावट बंदूक जप्त केली आहे. इम्रान खान असं बनावट देशी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीचं नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुसद उपविभागातील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्री दरम्यान पेट्रोलिंग करत असताना बोरी इजारा येथे राहणारा इम्रान खान याच्याकडे अग्निशस्त्र असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून पुसद तालुक्यातील बोरी इजारा येथे जाऊन इम्रान खान याच्या घराची झडती घेतली असता तसेच अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची रिव्हॉल्व्हर मिळून आली. सदर देशी बनावटीची रिव्हॉल्व्हर कोणाकडून आणली याबाबत विचारणा पोलिसांनी केली तर अमजद खान व सरदार खान दोन्ही राहणार अरुण लेआउट वसंतनगर पुसद असे रिव्हॉल्व्हर बाळगणाऱ्या आरोपीने सांगितले आहे. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी इम्रान खान व बनावट देशी कट्टा जप्त केला असून पुढील तपास पुसद पोलीस करत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.